भक्तिविन मोक्ष, भक्तिविन मोक्ष नाही हा सिद्धांत, तरी तेची ज्ञान जाणाया लागोनी, संता ओळगोनी वश कीजे. प्रपंच हा खोटा शास्त्रे निवडिला, पाहिजे साक्षीला सद्गुरु तो, तरी तेची ज्ञान जाणाया लागोनी, संता ओळगोनी वश कीजे. नामा म्हणे सेवा, नामा म्हणे सेवा घडावी संताची, घ्यावी कृपा त्याची तेची ज्ञान, तरी तेची ज्ञान जाणाया लागोनी, संता ओळगोनी वश कीजे. एक पाच मिनिट घेतो तुमच्यासाठी. कीर्तनातला विषय नाही, पण तुम्हा सर्वजण ऐकल्या तर त्यांचा फायदा होते. आणि का होते? तुम्ही सतत सतत तीन वर्षापासून बोलवाल्या, मलाही वाटायला फुगीरपणा, आता माझं ऐकी ते गाव म्हणून, आता मलाही सांगा वाटायला, ऐका किंवा ना ऐका, लक्षात आलं का? ऐकीला सतत सतत बोलले की माणूस थोडंसं जाड होते, फुगीरपणा वाटते. आता फुगीरपणा म्हणा की तुमच्या उपयोगाचे म्हणा, एक सांगतो तुम्हाला, आपल्या प्रपंचातलीच गोष्ट सांगतो, लक्षात आलं का? पहिलं प्रपंचामध्ये अगोदर या दोन्ही तिन्ही गावातली असतील मंडळींनी व्यसन दूर केलं पाहिजे, लक्षात आलं का? तुमच्या फायद्यासाठी सांगालो, लक्षात आलं का? मी भयान वास्तव बघितलं, भयान प्रकरण बघितलं, नाहीतर लक्षात आलं का? दुसरं गाव दिलेले हे घेतलो गाव प्रेमाचं चांगलं आहे म्हणून, इथं जे सांगतो ते तुमच्या हिताचं सांगतो, लक्षात आलं का? अजूनही सांगतो, जे लोक व्यसन करतात, आपल्या संसारावर पाणी फिरतात, मुलं बाळ कुठं चालले हे पत्ता नाही, आणि आपल्या मुलाबाळाची काय अवस्था व्हायली हे लोकांना ज्ञान आहे, त्याला मोक्षाचं सांगून काय करावं? माझ्या मताने अगोदर समाज सुधारला पाहिजे, समाज सुधारून त्यांना मोक्षाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, लक्षात आलं का? त्याच्यासाठी व्यसनमुक्त व्हा. आजही थोडक्यात सांगतो तुम्हाला, मी तुमचा गुरु नाही, तुम्ही माझे शिष्य नाही. ज्यालाही व्यसन असेल त्याने आपल्या गुरुकडे जाऊन शपथ घ्या, माळ घ्या, नाही तर इथं माझ्या हातानं घ्या, नाही तर कोण्याही महाराजाच्या हातानं घ्या, भागवतकार आहे त्याच्या हातानं घ्या, मी माळ आणला. माळ ज्यानं एक व्यसन सोडलं एक जणानं, तर मी आजही याही वर्षी पाकिट घेणार नाही, लक्षात आलं का? मला ते समाधान मिळेल का?
मी जेव्हा गावात येईल, एखादा माणूस प्रेमानं रामराम करील, त्या घरच्या सगळ्या माता भगिनी आनंदाने म्हणतील, वा वा, याच गुरुजीच्या सांगण्यामुळं आमच्या पतिदेवानं दारू सोडली, आमच्या मुलानं दारू सोडली, तेव्हा माझ्या समाधान मला एक लाख रुपये दिल्यासारखं समाधान मिळेल. लक्षात आलं का? हे तुम्ही दिलेले पाकिट कुठं खर्चून जाईल काही सांगता येणार नाही. त्या पाकिटात समाधानी नाही मी. तुम्ही जर त्या ठिकाणी एखादं व्यसन सोडल्या, एवढा खर्च करून मी माझ्या तोंडानं ऐकलो चार लाख रुपये खर्च आला या सप्त्यासाठी. लक्षात आलं का? मी तिथं ऐकलो उभा राहून, कोणतरी सांगायला होतं चार लाख रुपये खर्च आहे कीर्तन ऐकायला, कशासाठी या? हे सांगण्यासाठी. तेच ज्ञान सांगायला तुम्हाला. जर कोणी इथं व्यसनमुक्त, आत्ता माळा आणलो माझ्या खिशात आहे, लक्षात अजिबात भीती नाही, मी तुमचा हो, तुम्ही माझे व्हा म्हणून हक्कानं सांगालो. इथं या किंवा उद्या माळ घ्या. लक्षात आलं का? हेच ज्ञान आता गरज आहे आणि दुसऱ्या काळाची गरज आहे. इथून बिजेगावची काही पाहुणे आलेले आहेत आमच्यावर प्रेम करणारे बालाजी पाटील, इळेगावून त्या ठिकाणी असणारं आमचे कवळे पाटील आलेत लाईव्ह दाखवण्यासाठी. हे पॉईंट जरूर दाखवा, ऑल महाराष्ट्र दाखवा, चॅलेंज नाही आपल्या याला. लक्षात आलं का? आज आपला समाज कुठं चाललेला आहे लक्षात घ्या. असो, काही शब्द सांगता सांगता चुकीचे गेले असतील, लक्षात आलं का? म्हणून काही चांगले वाटले तर विचार करा त्या गोष्टीवर, एक प्रॅक्टिकल करा, प्रयोग करून बघा ते जमते का. आणि जी सेवा झाली, जी आपल्या अभ्यासानुसार झाली, भगवंताने जी बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे त्या ठिकाणी असताना बोलण्याचा प्रयत्न केला. वा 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 वा, या टाळ्या वाजवा, उभा राहा. एक मिनिट. भजन घ्या. ज्ञानेश्वरा
माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज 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 ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानराज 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 माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली.
दोन मिनिट थांबा, तुमच्या सर्वांच्या साक्षीने व्हायला. थांबा थांबा महाराज, बसा बसा. नाही नाही, काहीच लागणार, दस्ती लागणार.
तुमचं नाव सांगा मला. योगेश गणपती सावंत. लक्षात घ्या. आज त्या ठिकाणी तुम्ही माळ घ्यायला, लक्षात आलं का? हे माळ म्हणजे मोठ्या माळासारखं होय. माळ म्हणजे भगवान पांडुरंगाची माळ होय. माळ म्हणजे एक व्रत होय. लक्षात आलं का? म्हणा, मी आज माळ घेत आहे भगवंताच्या, साधू संतांच्या, सर्व गावकऱ्यांच्या साक्षीने मी आज माळ घेत आहे. आई वडिलाला त्रास देणार नाही, जीवनभर कुठलेही व्यसन करणार नाही. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बोलिलेले कुरे वेणी वाकुणे उतरे.
करा क्षमा अपराध महाराज.
नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा अपराध.